Amravati येथे जिल्हा परिषद अध्यक्षांचे निवासस्थान इमारतीचे भूमिपूजन महिला व बालविकास मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते झाले. हे काम गुणवत्तापूर्ण, दर्जेदार व विहित मुदतीत पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले. यावेळी आमदार बळवंत वानखडे, जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण, जिल्हा परिषद सभापती सुरेश निमकर, बाळासाहेब हिन्नेकर, दयाराम काळे, पूजा आमले, गिरीश कराळे, जयंत देशमुख, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी, कार्यकारी अभियंता विजय वाठ आदी उपस्थित होते. या कामासाठी 2 कोटी 53 लक्ष रुपये प्रशासकीय मान्यता आहे. काम पूर्ण करण्याचा कालावधी 24 महिन्यांचा आहे. सुमारे 1820 चौरस किमी क्षेत्रफळाचा प्लॉट आहे. तळमजला 549 चौरस किमी तर 424 चौरस किमी पहिल्या मजल्याचे क्षेत्रफळ आहे. Vidarbha news bureau, Amravati.